नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पुणे ससून रुग्णालयामध्ये येणाऱ्या आठ दिवसामध्ये पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, अशी माहिती राज्यमंत्री वैद्यकीय शिक्षण राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांनी ही माहिती दिलेली आहे. गट क आणि गट ड संदर्भात ही पदभरती होणार आहे. जे रिक्त पद आहेत त्या संदर्भात आपण माहिती बघणार आहोत. जे अपडेट आपल्याकडे आलेली आहे त्याविषयी, त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर पण झाला पाहिजे, व्हिडिओ माहिती कळाली पाहिजे जे अपडेट येणार आहे त्याबद्दल. त्या अगोदर अकॅडमीमध्ये जी बॅच स्टार्ट झालेली आहे, त्या अगोदर अकॅडमीमध्ये जागतिक महिला दिन आज आठ मार्च आहे. पूर्ण जगभरामध्ये महिलांचा सन्मान केला जातो, जे उल्लेखनीय कार्य करतात त्यांचा गौरव केला जातो. त्यानिमित्त खास करून महिलांकरिता एक ऑफर घेऊन आलेलो आहोत. कोणतीही बॅच, यामध्ये स्टाफ नर्स असेल, आरोग्य सेविका, आरोग्य सेवक असेल, अंगणवाडी मुख्य सेविका, सरळ सेवा अंतर्गत कोणतीही बॅच तुम्हाला फक्त दोन हजार रुपयामध्ये परचेस करता येणार आहे. वन इयर व्हॅलिडिटी असणार आहे. याकरिता फक्त आपल्याला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि बॅचला ऍडमिशन घ्यायचं आहे. तुमचं येणाऱ्या परीक्षेमध्ये हंड्रेड पर्सेंट सिलेक्शन होणार आहे. योग्य मार्गदर्शनाची तुम्हाला आवश्यकता आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये या सर्व बॅचेस उपलब्ध असणार आहे आणि परीक्षाभिमुख सर्व सिलेबस तर कंप्लीट केला जाणार आहे आणि परीक्षाभिमुख शिकवलं जाणार आहे. जे परीक्षेला येतं तेच आपण क्लासमध्ये घेत असतो. आतापर्यंतचा विद्यार्थ्यांचा अभिप्राय आलेला आहे. अंगणवाडीची एक्झाम झालेली, महिला बालविकास असेल, समाज कल्याण, सर्व विषयाचे विषय जे आपण घेतलेले आहेत तेच क्वेश्चन आलेले आहेत. ठीक आहे, जास्त वेळ न घेता आपण जी अपडेट आलेली आहे पुणे ससून मधील पुणे पुण्यामधील ससून मधील रुग्णालयामध्ये कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया आठ दिवसामध्ये राबवण्याचे आदेश वैद्यकीय शिक्षण राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी दिलेली आहे. यामध्ये दिलेला आहे पुढं ससून रुग्णालयात दोन हजार तीनशे पन्नास पदे रिक्त असून त्यातील सातशे एकोणनव्वद पदे एकूण मंजूर पदे झाले असून त्यातील सातशे एकोणनव्वद पदे रिक्त आहेत. परिचारिकांची एकशे साठ पदे रिक्त आहेत, त्यामध्ये चतुर्थ श्रेणीच्या पन्नास टक्के पदे रिक्त आहेत. परत त्यामुळे रुग्णालयांच्या कामावरती ताण येत असून सर्व ससून सर्वोच्च रुग्णालयासाठी आवश्यक असलेल्या परिचारिका व चत आणि चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया येणाऱ्या पुढील आठ दिवसामध्ये सुरू केली जाणार आहे, अशी माहिती वैद्यकीय शिक्षण राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी विधानसभेमध्ये दिलेली आहे.
कंटोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुनील कांबळे यांनी ससून रुग्णालयाच्या विविध समस्यावरती अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित केला होता. यावर वैद्यकीय शिक्षण विभागाच्या राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी आमदार सुनील कांबळे यांना उपस्थित केलेल्या प्रश्नात वस्तुस्थिती असल्याचे मान्य करत जे मनुष्यबळ अपुरे आहे ते लवकरात लवकर म्हणजे येणाऱ्या आठ दिवसामध्ये भरलं जाणार आहे. याकरिता ससूनमधील पदभरती टीसीएस द्वारे कोणामार्फत इथं दिलेल्या टीसीएस द्वारे जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीने केली जाणार आहे. येत्या आठ दिवसात भरती प्रक्रिया पुन्हा राबविण्यासाठी हालचाली केल्या जातील. तसेच वर <coughs> वर्ग एक ची चौवेचाळीस आणि वर्ग दोन ची एकशे दहा रिक्त पदे पण तात्काळ भरली जातील अशी माहिती पण मिसाळ यांनी दिलेली आहे. माधुरी मिसाळ म्हणाल्या की ससून रुग्णालय हे पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव रुग्णालय आहे जेथे पुणे पिंपरी चिंचवड सह संपूर्ण महाराष्ट्रातून रुग्ण येतात. वर्षाला साडेपाच रुग्ण बाहेर रुग्ण विभागात येतात. पुणे शहरातील जवळपास साठ हजार रुग्ण येथे ऍडमिट असतात. येथे एकशे पंचावन्न खाटाचा आयसीयू विभाग आहे. मात्र क्षमतेपेक्षा जास्त रुग्ण येथे येत असल्यामुळे रुग्णालयावरती अधिकचा ताण पडत आहे, भार पडत आहे. त्यासोबतच पुण्यात कॅन्सर हॉस्पिटल पण उभारलं जाणार आहे. कॅन्सरचे वाढते रुग्ण पाहता पुण्यात ससून रुग्णालयाजवळच कॅन्सर रुग्णालय उभारण्यासंदर्भात माहिती त्यांनी दिलेली आहे. बारा कोटी चौऱ्याण्णव लाख रुग्ण रुपयांची औषधे पण खरेदी केलेली आहे. बाकी आपल्याला महत्वाचं जे आहे गट क आणि गट ड चे जे परिचारिका असतील, एएनएम जेएनएम किंवा स्टाफ नर्स आहेत त्या संदर्भात आणि चतुर्थ श्रेणीचे जे कर्मचारी आहेत त्यांच्या जी पदभरती आहे पुढील आठ दिवसामध्ये याची जाहिरात येणार आहे. याकरिता तुम्हाला माहिती होण्याकरिता हा आपण व्हिडिओ बनवलेला आहे, जेणेकरून तुम्हाला माहिती असायला पाहिजे. ही जाहिरात येणार आहे, फॉर्म भरायचा आहे आणि अभ्यासाला सर्वात महत्वाचं आहे अभ्यासाला सुरुवात करायची आहे. जे डॉक्युमेंट असतील अजून आपल्याकडे नसतील अवेलेबल त्या डॉक्युमेंट पण काढून ठेवायचे आहे, कारण तर तुम्हाला फॉर्म भरायला पण जास्त अवधी दिला जाणार नाही. ओके, संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. त्यानंतर अकॅडमीमध्ये जी महत्वाची बॅच सुरू आहे, तुमचे जे पदभरती निघणार आहे रुग्णालयामध्ये असेल किंवा मुंबई महानगरपालिका असेल, ठाणे मालेगाव महानगरपालिका, विविध महानगरपालिकेमध्ये A N M, J N M, staff nurse या संदर्भात बॅच सुरू झालेली आहे. तांत्रिक विषयासहित बॅच असेल, यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book notes, video download करण्याची सुविधा, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच अवेलेबल असणार आहे. याकरिता आपल्याला eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि बॅचला ऍडमिशन घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या पदभरतीमध्ये जाहिरातीमध्ये जॉईनिंग मिळाली पाहिजे, तुमचं अंतिम निवड यादीमध्ये नाव असलं पाहिजे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचणार आहे. ओके, thank you सर्वांचे.